एखादा मोटार अपघात होतो आणि त्या मोटार अपघातामध्ये एखाद्या वाहनाचा चालक हा मयत होतो. पोलीस त्या मयत झालेल्या वाहनाच्या चालकावर गुन्हा दाखल करतात. त्या मयत वाहन चालकाने त्यांचे वाहन हयगयीने आणि निष्काळजीपणाने चालवले व स्वतःच्याही मृत्यूस कारणीभूत झाला, तसेच अन्य कोणाच्या मृत्यूस किंवा जखमी होण्यास कारणीभूत झाला असे म्हणून त्या मयत झालेल्या ड्रायव्हरवर केस दाखल करतात. जेव्हा एखाद्या अपघातामध्ये एखादा ड्रायव्हर मयत झालेला असेल तर आणि त्या ड्रायव्हरचीच त्या अपघातामध्ये चूक असेल तर त्यांच्या वारसांना नुकसान भरपाई मिळते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. आपण आज याच विषयावर बोलणार आहोत की एखादा अपघात हा वाहन चालकाच्या निष्काळजीपणामुळे झालेला असेल आणि तोही त्या अपघातामध्ये मयत झालेला असेल तर त्यांचे वारस हे मोटार व्हेकल्स ॲक्ट म्हणजे मोटार वाहन कायदा कलम 166 प्रमाणे, 1988च्या कायद्यातील कलम 166 प्रमाणे नुकसान भरपाई मागू शकतात का? याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे आणि या महत्त्वपूर्ण निर्णयाचे केसचे टायटल आहे जी नागरत्ना व इतर विरुद्ध मंजुनाथा व इतर. मी वकील मित्रांसाठी केसचं नाव पुन्हा एकदा रिपीट करतोय, जी नागरत्ना व इतर, जी नागरत्ना व इतर विरुद्ध मंजुनाथा व इतर. आणि या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने दोन अन्य पूर्वीच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयाचा आधार घेत हा न्यायनिर्णय दिलेला आहे. ते पूर्वीचे न्यायनिर्णय निंगम्मा व इतर विरुद्ध United India Insurance Company, Ningamma, Ningamma, Ningamma and other versus United India Insurance Company Limited, 2009 13 Supreme Court cases 710 या ठिकाणी रिपोर्टेड झालेले आहेत. आणि दुसरा एक माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा आधार माननीय सर्वोच्च न्यायालयानेच घेतलेला आहे, तो म्हणजे मिनू बी मेहता विरुद्ध बाळकृष्ण नयन, 1977 2 सुप्रीम कोर्ट केसेस 441. तर या सर्व पूर्वीच्या दोन केसेसमध्ये सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने असा निष्कर्ष नोंदवलेला होता की जर एखाद्या व्यक्तीने हयगयीने आणि निष्काळजीपणे वाहन चालवलेले असेल व त्या व्यक्तीच्या निष्काळजीपणामुळे, हयगयीमुळे वाहनाचा अपघात झालेला असेल आणि त्या अपघातामध्ये तो वाहन चालक स्वतः मयत झालेला असेल, त्याच्या चुकीमुळे अपघात झालेला असेल, तर त्यांच्या वारसांना इन्शुरन्स कंपनीच्या विरोधात किंवा अन्य दुसऱ्या वाहनाच्या मालकाच्या विरोधात किंवा त्या समोरच्या वाहनाच्या इन्शुरन्स कंपनीच्या विरोधात कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई मागता येणार नाही. हा न्यायनिर्णय हा जुलै 2025मधील आहे. केसचे नाव मी पुन्हा एकदा रिपीट करीत आहे. ते नाव म्हणजे जी नागरत्ना व इतर विरुद्ध मंजुनाथा व इतर हे या केसमधील नाव आहे. त्यामुळे एखादी व्यक्ती जर मोटार अपघातामध्ये मयत झाली आणि त्या अपघातामध्ये त्याच व्यक्तीचा, म्हणजे जी व्यक्ती मयत झाली त्याची चूक असेल, हयगय असेल, निष्काळजीपणा असेल आणि स्वतःच्या हयगयमुळे, निष्काळजीपणामुळे ती व्यक्ती मयत झालेली असेल तर त्यांच्या वारसांना नुकसान भरपाई मागता येणार नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मराठी भाषेतून आपल्या भारतीय कायद्याची माहिती साध्या सोप्या शब्दामध्ये समजेल. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा.